नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, काव्या व वसुधरामध्ये भांडण सुरू असते. त्यावेळेस त्या ठिकाणी नंदिनी, जीवा व पार्थ येतात व त्या दोघीचे भांडण सोडवतात आणि वसुधरा ही रागाने तिथून निघून जाते. त्यानंतर आपण पाहतो, नंदिनी ही जीवाला प्रश्न विचारते, काय झाले, तू फोन लावलास का? तेव्हा जीवा बोलतो, हो मी लावला होता फोन, त्याच्या मित्राने त्याचे सिम तोडले आहे. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि जीवा बोलतो, आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही एक शेवटची संधी होती. आणि त्या चौघाचे बोलणे वसुधरा ऐकते आणि ती आनंदी होते आणि ती बोलते, त्यावेळी देवाने माझी साथ दिली. त्यानंतर आपण पाहतो, नंदिनी ही देवापुढे प्रार्थना करत असते. त्यावेळेस त्या ठिकाणी वसुधरा येते आणि वसुधरा बोलते, त्या दिवशी देवापुढे आली होतीस तेव्हा सर्वजण हात पसरून तुझ्या मदतीसाठी आले होते, आता परंतु मात्र एकटीच आहेस. आणि तेव्हा नंदिनी रागाने वसुधराकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो, पार्थ काव्याला बोलतो, काव्या, त्या दीपकच्या साथीदाराला फक्त नंदिनीनंच आणि जीवानी पाहिलेले आहे, आपण पाहिलेले नाही, तो कसा आहे ते. त्यानंतर आपण पाहतो, एक महिला ही आश्रमामधून नंदिनीला फोन करते. तेव्हा नंदिनीला बोलते, माझ्या भावाला बाळ झालेले आहे, परंतु त्या जन्मताच त्याला ICUमध्ये काचाच्या पेटीमध्ये आहे. तेव्हा नंदिनी बोलते, तू काही घाबरू नकोस, मी तुला, तू कुठे आहेस? तेव्हा ती सांगते, मी हॉस्पिटलमध्ये आहे. त्या ठिकाणी जीवा व नंदिनी हॉस्पिटलमध्ये जातात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये हॉस्पिटलमध्ये नंदिनी व जीवाच्या हाती काही पुरावा मिळणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.